नमस्कार मंडळी, आजचा नवरात्रीचा सातवा दिवस आहे आणि आम्ही चाललो आपल्या रमाकांत दादाकडे आणि आपल्या ॲज युजल टाइमपास झाला आहे. आरतीला जायला नाही भेटणार because of या दोघींच्या तयाऱ्या, मेकअप काय लवकर होत नाही. चला आता जाऊया आणि मजा करू. Bye bye. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आता निघालोय. सीमुताई, जागूताई, आमची वीरा, यतीश, धीरज आणि आम्ही निघालोय. थांबा, तुम्हाला दाखवते काहीतरी. आज कुछ तुफानी करते. तुफानी. गाईज, आता आम्ही पोचलोय. कैला पोचलो गो? अर्नाळ्याला. हाय. आणि चला आता आम्ही चाललो दादाकडे. गो चाला गो बाप्पा कालो काय. सो गाईज, दर्शन वगैरे झालं, आता आम्ही आधी जेवायला चाललोय. चला जेवूया. Guys, आता आम्ही सगळे रमाकांत दादाकडे जेवायला बसलोय. शिमू, भूक लागली का? तिला भूकच लागत असते. आणि इकडे 9 दिवस भंडारा सुरू असतो याला असता. तर जेवायला मस्तपैकी सांबार आहे, भात आहे, रव्याचा शीर आहे, पापड आहे, भाजी आहे. धीरज भाऊजी, जास्त जेवू नका.
नाही, जास्त नाही, थोडा महाप्रसादाचा लाभ घे.
ओके. सो गाईज, आता पक्के जेवलो काय रे धीरज?
हा, खूप जेवलो.
खूप जेवलो आम्ही, जाम जेवलो.
पावली गो आई माझी, कोणाला पावली, पावली
माझी कोणाला पावली गो एकलाई कोणाला किताया बालिकेनीला
पावली गो आई पावली निकिता या बालकीला गो, निकिता या बालकीला.
आई तुला लोबानाची दोन्ही गाय तुला लोबा गेली या निकिताया पोरीनी गो निकिताया पोरीनी मला पावली.
मेलिया.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
पावली सीमाया पोरीला गो सीमाया पोरीला.
सीमा या पोरीला.
आई तुला हळदी कुंकूचा मान गो, आई तुला हळदी कुंकूचा मान.
आई तुला हळदी कुंकूचा मान गो, आई तुला हळदी कुंकूचा मान.
दिला या सीमा या पोरीने ग, सीमा या पोरीला.
दिले ग सीमा या पोरीनी गो, सीमा या पोरीनी.
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गे फिराई कोणाला.
जी कोणाला पावली गो, एकवीरा कोणाला पावली.
पावली वीराया पोरीला गो, वीराया पोरीला.
पावली द्विराया पोरीला गो, द्विराया पोरी.
तुला भंडाराचा मान.
आई तुला भंडाऱ्याचा मान गो, आई तुला भंडाऱ्याचा मान.
दिला या निकिता या पोरीने ग, निकिता या पोरीने.
दिला या निकिता या पोरीनी गो, दिला या पोरीनी.
कोलंबली गो आई माझी कशा कोलंबली.
आई माझी कशाला कोलंबली गो, आई माझी कशाला कोलंबली.
आई माझी वेणीला कोलंबली गो, नवन्याला कोलंबली.
आई माझी वेणीला कोलंबली गो, नवऱ्याला कोलंबली.
आई तुझा कासर नवरा बरा गो, आई तुझा कासर नवरा बरा.
आई तुझा कासर नवरा बरा गो, आई तुझा कासर नवरा बरा.
कासर गेला अर्नाले गावाला गो, अर्नाले गावाला.
कासर गेला अर्नाले गावाला गो, अर्नाले गावाला.
आई तुला नथी काय घेऊन आला गो, आई तुला नथी काय घेऊन आला.
आई तुला नथी काय घेऊन आला गो, आई तुला नथी काय घेऊन आला.
आईला अर्नाल्या रमा दादा गो, अर्नाल्या रमा दादा.
आईला अर्नाल्या रमा दादा गो, अर्नाल्या रमा दादा.
आई तुला कशाच्या चिंता आल्या गो, आई तुला कशाच्या चिंता आल्या.
आई तुला कशाच्या चिंता आल्या गो, आई तुला कशाच्या चिंता आल्या.
आईची बुगडी तयार गेली गो बुगडी गया गेलिया.
आईची बुगडी गया गेली गो, बुगडी गया गेली.
आई गेली रमा दादाच्या सपनाला गो, आई गेली रमा दादाच्या सपनाला.
आई गेली रमा दादाच्या सपनाला गो, आई गेली रमा दादाच्या सपनाला.
माझी बुगडी शोधून दे ना रे.
उदो बोला, उदो बोला गो, आई माऊलीचा उदो बोला.
माझे महाकालीचा उदो बोला, उदो बोला गो, महाकालीचा उदो बोला.
महाकालीचा उदो बोला, उदो बोला गो, महाकालीचा उदो बोला.
माझे अंबे मातेचा उदो बोला, उदो बोला गो, अंबे मातेचा उदो बोला.
अंबे मातेचा उदो बोला, अंबे बोला गो, अंबे मातेचा उदो बोला.
उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला.
उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला.
सकाळीचे पारा आई तुझे देवलाचा कलसू.
सकाळीचे पारा आई तुझ्या देवलाचा कलसू.
दूरून मी देखिला आई तुझे देवलाचा कलसू.
दूरून मी देखिला आई तुझ्या देवलाचा कलसू.
मनानु कैवारू दाटला न आईचा उदो उदो बोला.
उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला.
एकवीरा महाकाली माऊली एके डिऱ्यान उपजली.
एकवीरा महाकाली
एके डिऱ्यान उपजली. सत्वाची सावली डोंगर कपारी बैसली.
सत्वाची सावली
इलाज साधूंचा घातिला न आईचा उदो उदो बोला.
उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला.
दादा नगारा वाजवला, दादा नगारा वाजवला.
दादा नगारा वाजवला, महाकालीचे दाराशी मनातून नाचवलं.
हो, एकविरीशी आल्यावर डायरेक्ट कैलाश लाव. हो, सगळ्या पोऱ्या पण माझ्या गायकी येतील का अष्टमीच्या निकिता.
तुझी तरक्की होऊ दे आई जगदंबा महाकाली माझी माते. जसं तिचं नाव पुढे चाललं तसं हमेशा चालते. कोणाची नजर दृष्टी लावू देऊ नको. तिचे हमेशा डेरे आबाद कर. जे कोण तिचे दुश्मन बिश्मन असतील तुझ्या पायाखाली चेंगर. चांगलं तिचे पदरात दे ना वाईट तुझे पायाखाली चेंगर. माझे बोल अंबे माते की जय, कालिका माते की जय, कामाख्या माते की जय, जय श्री महाकाल.
जय. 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 जय श्री महाकाल. बघा फोटो काढ बघ. बरं, हा फोटो मला टाकायचा आहे. तर आपण ज्या महाकालीचं रूप बघतो, ही देवी इकडे 24 वर्ष झाले स्थापित केली आहे आणि हिची लगातार म्हणजे पूर्ण महिने 12 महिने, तर 12 महिने त्या देवीची सेवा आपले रमाकांत दादा करतात. नमस्कार दादा.
नमस्कार, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. आणि तुम्ही दरवर्षी आणि दररोज देवीची या सेवा करता आणि ही देवी तुम्ही दरवर्षी आणतात ना?
हो,
दादा, तुम्ही या महाकालीची पूजा तर दररोज करताच, 12 महिने ती तुमच्या घरात स्थापितच आहे.
हो.
पण आता ही जी नवदुर्गा आणतात घरात, तर तिची पण सेवा तुम्हीच करता का?
हो, आम्ही सेवा करतो.
आणि 9 दिवस काय काय कार्यक्रम असतो तुमच्याकडे?
9 दिवस देवीची आरती होते, पूजापाठ होते, देवीचा शिंगार बदलत असतोय. 9 दिवस देवीचा शिंगार वेगवेगळा असतोय. सर्वांना बघायला पण शिंगार भेटतोय. हर भक्तजण येतात, त्या भक्तांना खुशी भेटते, त्यांना आनंद होते आल्याने.
आणि 9 दिवस इकडे भंडारा पण असतो ना? आम्ही जेवलो होते.
हा, 9 दिवस जेवणाचा भंडारा असतो दोन्ही टायमाला.
तर अर्नाला गावात कधी तुम्ही आलात तर आपल्या
भंडाऱ्याचा मान सुद्धा असतो इकडे आणि अष्टमी खूप सकाळी जोरात असते. खरंच सांगते, अष्टमी अटेंड करा, खूप मस्त असते.
अगं
30 तारखेला अष्टमी सुद्धा आहे. अर्नाळा गावात
आणि अष्टमीला इकडे प्रोग्राम काय काय असतात?
भंडाऱ्याचा मान असतो, म्हणजे थांबगो स्टॉप कर. भंडारा म्हणजे म्हणा कुंकुवाचा भंडाराचा मान दाखवतो.
गुलाल उधळतात अजून?
गुलाल उधळतात आणि खूप बघण्यासारखं असते.
त्या दिवशी देवी जोगवा करत असते आणि हर माणसाचे प्रश्न देवी सोडत बसते.
जोगवा करते.
मनाच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करते.
अच्छा, तर अष्टमीला सगळा इकडे प्रोग्राम होतो आणि सगळ्यांना भंडारा पण असतो.
सगळ्यांना भंडारा पण असतो.
चालेल, बघूया, आपल्याला जमलं तर मी नक्कीच तुम्हाला माझ्या आयडीतून दाखवेन. आणि बोलो श्री अंबे माते की जय.
जय.
मस्तपैकी आम्ही गाणी बिनी बोललो, जेवलो, आईचा आशीर्वाद घेतला आणि आता आम्ही चाललो घरा. काय गो, let's go. जय माताजी.
गाईज, बघा आम्ही किती सिच्युएशन मध्ये चाललोय.